Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती कशी साजरी करावी, दत्त जयंतीची पूजा मांडणी कशी करावी, सकाळपासून आपली सुरुवात कशी करायला हवी या सगळ्या गोष्टींसंबंधी जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे किंवा मग सगळ्या गोष्टींचा समावेश या व्हिडिओमध्ये मी आवर्जून केलेला आहे. तरीही जर एखादी गोष्ट तुम्हाला वाटत असेल की राहून गेली आणि ती विचारवाशी वाटली तर कमेंटमध्ये आवर्जून विचारा, त्याचं उत्तर मी देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर मग सुरुवात करूया. तर उद्या आहे दत्त जयंती. 26 डिसेंबर 2023 रोजी मंगळवार आहे आणि या दिवशी आहे दत्त जयंती. हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तरीही या दिवसाची सुरुवात आपल्याला कशी करायची, जे घरी गुरुचरित्र पारायण करत आहे किंवा जे केंद्रात करत आहे दोघांसाठी, आणि ज्यांनी पारायण केलेलं नाही पण तरीही ते दत्तभक्त आहे, स्वामी भक्त आहे आणि पारायण नाही जमलं म्हणून दत्त जयंतीला आपण कुठल्या सेवा करायला हव्या हे सगळं काही सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यांची सुरुवात ही अशीच असणार आहे की सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना लवकरच उठायचं आहे. अर्थात पारायण चालू आहे त्यामुळे आपण लवकरच उठतो, वाचन करायचं असतं. तर आता सुरुवात कशी करायची? उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या दत्त महाराजांच्या आगमनाची सुरुवात करायची आहे. आता दत्त महाराज प्रवेश करणार म्हणजे कुठून करणार हो, तर मुख्य दरवाजातून. तर सर्वप्रथम मुख्य दरवाजावर जायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. आता ह्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण पिवळा रंग दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन अगदी सकाळी सकाळीच करायचं आहे. अगदी पहाटे करायला शक्य झालं तर तुम्ही पहाटे करा, पण हळदीचं लेपन मात्र आपल्याला आवर्जून करायचं. त्यानंतर मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने किंवा नुसतं हळदीने जरी तुम्ही स्वस्तिक आणि शुभलाभ लिहिलं तरीही चालेल, पण हे देखील आपल्याला मुख्य दरवाजावर आवर्जून करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये देखील गोमूत्र आणि थोडीशी हळद मिक्स करून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता फरशी पुसणार आहात असाल तर मग त्यामध्ये तुम्ही ते टाकू शकतात किंवा नुसतं असं छोट्या वाटीमध्ये घेऊन पाणी सगळीकडे शिंपडलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हे सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला करायचंच आहे. हळदीचं लेपन आणि घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडणं ही कामं आपल्याला करायचीच आहे. त्यानंतर आपलं जे काही वाचन असणार आहे ते तुम्ही करून घेऊ शकतात किंवा जर तुम्हाला अगोदर पूजा मांडणी करायची असेल तर ती तुम्ही करून घेऊ शकतात. हे बघा, जे केंद्रात जात असाल तर तुम्हाला लवकर जायचं असेल तर मग तुम्ही तिकडनं आल्यानंतर पूजा मांडणी केली तरीही चालेल किंवा मग सकाळी लवकर करून घ्या, कारण बऱ्याच ठिकाणी दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये आता सामूहिक पारायण 8ला सुरू होतं, त्यामुळे बराचसा वेळ अगोदरचा मिळतो. तर त्या काळामध्ये तुम्ही पूजा मांडणी करून गेलात तरीही चालेल. आता बघा, पूजा मांडणीसाठी कसं करायचं तर तुम्ही वेगळी चौरंगावर पूजा मांडू शकतात, पण अगदीच बऱ्याचदा घरं छोटी असतात, देवघर छोटं असतं, तिथे जागा नसते पुरेशी पूर्ण सगळ्याच पूजा मांडायला. मग तुम्ही ॲज it is जसं तुम्ही देवघरामध्ये जशी मूर्ती ठेवलेली आहे तशीच ठेवली तरीही चालतं, हरकत नाही. पण पूजा मांडणी जर तुम्हाला वेगळी करावीशी वाटत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकतात. आता पूजा मांडणी जर वेगळी मांडणार असाल तर ती कशी करायची ते आपण बघूया. तर सर्वप्रथम एक जागा निश्चित करून घ्यायची, पूर्व किंवा पश्चिम दिशेला. तिथे चौरंग मांडायचा किंवा मग पाट मांडा छोटा.
आता यावर आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. बघा, हळूवारपणे सांगत आहे, एक एक पॉईंट समजावून सांगत आहे, हळूवार तुम्हीही ऐका म्हणजे सगळं लक्षात येईल. चौरंग ठेवला बरोबर, त्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा. पिवळ्या रंगाचं नसेल तर मग केशरी रंगाचं घ्या, किंवा मग तेही नसेल तर दुसरा कुठलाही रंग चालेल, पण आपल्याकडे पिवळं वस्त्र आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे, कारण आपण दत्त सेवेकरी आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, तर पिवळा रंग तर लागतोच ना, त्यामुळे पिवळं वस्त्र अंथरावं. आता <clears throat> पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर आपल्याला कलश मांडायचा आहे. हे बघा, पुन्हा एकदा सांगते, ज्यांना पूजा मांडणी वेगळी मांडणं शक्य असेल त्यांनी हे करा, ज्यांना नसेल शक्य, देवघराची जागा छोटी असेल तर तुम्ही देव्हाऱ्यात ॲज it is अशी मूर्ती ठेवू शकता. आता समजा पाट मांडला आहे, वस्त्र अंथरलं, त्यावर काय करायचं तर आपल्याला एकच बाजू लक्षात घ्यायची. एक तर तुम्ही देवाची पकडा, नाही तर मग आपली स्वतःची पकडा. आपली स्वतःची पकडा म्हणजे तुम्हाला सोपा म्हणजे समजायला सोपं जाईल. आता आपली डावी बाजू, आपल्या डाव्या बाजूला त्या चौरंगावर कलश मांडायचा आहे. आता आपण आपली डावी बाजू पकडली ना, देवाची बरोबर उजवी बाजू येणार. आपल्या डाव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्यावर कलशाची स्थापना करायची. हे बघा, कलशामध्ये हळदी कुंकू आणि अक्षता टाकायच्या, एखादं फूल टाकायचं, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं. अशा पद्धतीने ह्या कलशाला 5 बोटं कुंकवाची खालून वरती अशा पद्धतीने उमटवून घ्यायची. त्या कलशावर स्वस्तिक काढायचं आणि त्यावर 5 नागिलीची पानं ठेवून किंवा आंब्याची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवायचा म्हणजे श्रीफळ ठेवायचं. अशा प्रकारे हा कलश त्या जे आपण तांदूळ ठेवलेले आहे त्यावर ठेवून द्यायचा. आता कलश ठेवला, कलश ठेवल्यानंतर जर तुम्हाला कलश ठेवायचा नसेल, फक्त नारळ ठेवायचा असेल तर मग तुम्हाला फक्त तिथे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावर हा नारळ ठेवून द्यायचा आहे. कलश मांडा नाही मांडला तरीही चालेल. जे देवघरामध्ये मूर्ती ठेवणार आहे त्यांनी फक्त नारळ ठेवला तरीही चालेल. हा एक प्रश्न तुम्हाला म्हणजे समजला असेल व्यवस्थितरित्या, तरीही शंका असेल तर नंतर विचारा. आता कलशाचं झालं बरोबर. आता तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो त्या चौरंगावर मध्यभागी ठेवायचा आहे. स्वामींचा फोटो असेल तोही ठेवायचा आहे. फोटो असतील तर फोटोही ठेवायचे आणि प्लस मूर्तीही तुमच्याकडे असतील तर तुम्हाला मूर्ती देखील ठेवायची आहे. आता फोटो ठेवल्यानंतर काय करायचं, कलशाच्या समोर बरोबर गणपती ठेवायचा. गणपती ठेवतानाही तसंच करायचं. दोन नागिलीची पानं घ्यायची किंवा मग आंब्याची पानं घ्या, शक्यतो नागिलीचीच पानं घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आता ती 2 नागिलीची पानं एकावर एक ठेवायची, त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यावर गणपतीची स्थापना करायची. आता गणपती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकतात, कारण कुठलीही पूजा गणपती बाप्पांशिवाय पूर्णच होत नाही. त्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांना मान द्यायचा. आता गणपती बाप्पांची स्थापना करून झाली की आपण वळूया मूर्तीकडे. आता जी स्वामींची मूर्ती आहे ती ठेवण्या अगोदर आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम त्या मूर्तीला अंघोळ घालायची आहे. ते कसं करायचं ते सांगते. एक तामण घ्यायचं, त्या तामणामध्ये मूर्ती ठेवायची. मूर्ती ठेवल्यानंतर त्या मूर्तीला छानपैकी उटणं लावायचं. उटणं लावून झाल्यानंतर तुम्ही हळदही लावू शकतात. हळदीने देखील आपल्याला मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हळद उटणं लावून झाल्यानंतर पाणी टाकायचं. पाणी टाकून झाल्यानंतर पंचामृत घ्यायचं.
दूध, दही, तूप, मध, साखर ही पंचामृताने आपल्याला स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. हळूवारपणे हळूहळू चमच्याने किंवा तुम्ही अशा पद्धतीने हळूहळू चमच्याने पंचामृत सोडून तुम्हाला काय काय म्हणायचं आहे तेही सांगते, अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना हळूहळू करत असताना आपल्याला कोणती कोणती सेवा करायची, तर बघा आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचं आहे. शक्य असेल तर 16 वेळेस म्हणा, नाही तर मग कमीत कमी एक वेळेस का होईना पुरुषसूक्त म्हणायचं, श्रीसूक्त म्हणायचं, पवमान सूक्तम म्हणायचं आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे 11 वेळेस म्हणायचं. लक्षात आलं काय काय ते? बघा हळूवारपणे व्हिडिओ ऐका, थोडंसं तुम्हाला नाही समजलं तर व्हिडिओ थोडंसं मागे करून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही चमच्याने करू शकतात, पण जर तुमच्याकडे गळती असेल, गळती म्हणजे काय तर बघा शिवपिंडीवर आपण जेव्हा अभिषेक करतो, गळती म्हणजे असा छोटासा तांब्याचा तांब्या असतो आणि घडवंचीसारखं केलेलं असतं. आपण त्यामध्ये पाणी भरून ठेवलं की हळूहळू हळूहळू ते पाणी मूर्तीवर पडत असतं किंवा पंचामृत पडत असतं. ते जर करत असाल तर मग ते आपोआप चालू राहणार आहे आणि तुम्ही ही जी सेवा आहे ती तुम्ही म्हणायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता पुसल्यानंतर आता त्या मूर्तीला आपल्याला चौरंगावर म्हणजे स्थान द्यायचं आहे. आता तिथे मूर्ती ठेवण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, तर इथे सुद्धा आपल्याला थोड्याशा अक्षता टाकून घ्यायच्या आहे. अक्षता टाकल्यानंतर पुन्हा नागेलीची 2 पानं घ्यायची आहे, एकावर एक ठेवायची. निमुळता जो भाग आहे तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने त्या नागिलीच्या पानांवर आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही तशीच तीही ठेवू शकता, दोनही शेजारी शेजारी नक्कीच ठेवू शकतात. आता अशा पद्धतीने तुम्ही मूर्ती म्हणजे तुमच्या मूर्ती स्थापन करून झाला. आता हे बघा, एक प्रश्न असा निर्माण होऊ शकतो की जे पारायणाला बसलेले आहे ते त्यांनी ऑलरेडी जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे फोटो ठेवला आहे, मग तो उचलला तर चालेल का? हे बघा, तुम्हाला त्या ठिकाणचा फोटो उचलून पुसून घेता येणार आहे. मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करून पुन्हा त्याच जागी तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकतात. आता अभिषेक झाल्यानंतर मूर्ती ठेवल्यानंतर त्या मूर्तीला आपल्याला आवर्जून एक गोष्ट वापरायची आहे, ती कुठली तर हिना अत्तर. हिना अत्तर म्हटलं तर स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. हिना अत्तर तुम्हाला कुठेही पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. दिंडोरी प्रणित केंद्रातलं जर कुठे दुकान असेल, तिथे वस्तू मिळत असेल तर तिथे जा, नक्कीच हिना अत्तर तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तर हिना अत्तर घेऊन यायचं आहे, स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे, त्यानंतर अष्टगंध लावायचा आहे, वस्त्र परिधान करायचे आहे. मूर्तीसाठी वस्त्र मिळतात, अगदी छोट्या छोट्या मूर्तींचेही वस्त्र मिळतात. तर विशेषतः पिवळ्या रंगाचेच कपडे आज आपल्याला स्वामींना म्हणजे घालायचे आहे. पिवळ्या रंगाचं तुम्ही हार घालू शकता, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात, फेटेही मिळतात, पिवळ्या रंगाचा फेटा देखील स्वामींना तुम्ही घालू शकतात. आणि अशा पद्धतीने तुमच्या पद्धतीने तुम्ही स्वामींना छानपैकी सजवायचं आहे. अर्थात स्वामींना सजवण्याची गरज नाही, स्वामींचं रूपच असं आहे ना की प्रत्येकजण त्या रूपावर भाळतो. पण आपल्या समाधानासाठी अशा पद्धतीने स्वामींना सजवायचं आहे. आता अष्टगंध वगैरे लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपली ही पूजा मांडणी साधे सोप्या पद्धतीने आपण मांडणार आहोत. त्यानंतर जी काही फुलं आहेत ती आपण फुलं सजवायची आहे. फुलांनी आपण तिथे सजावट आपल्या आपल्या पद्धतीने करू शकतो, पण ह्या फुलांमध्ये देखील आपल्याला चाफ्याच्या फुलांचा आवर्जून वापर करायचा आहे. तुम्हाला हार मिळाला तर तुम्ही हार घ्या, नाही हार मिळाला तर तुम्ही फुलं घ्या, पण चाफ्याचं एक का होईना फूल आपल्याला याच्यामध्ये समावेश करायचाच आहे, कारण सोनचाफा हे फूल स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा वापर करून स्वामींच्या म्हणजे सगळ्या त्या पूजा मांडणीची सजावट करायची आहे. तर हे सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल. आता एक गोष्ट अगोदर सांगायला हवी होती, ती सांगायची राहिली. आपण जेव्हा ही सगळी पूजा मांडणी चौरंग वगैरे मांडणार आहोत ना, त्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. खरंच सांगायचं राहिलं, सॉरी, पण सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. महिला असतील तर कपाळी गंध लावायचा, पुरुष असतील तर अष्टगंध लावायचा, महिलांनी हळद कुंकू लावायचा आणि मग बाकीचं जे काही सांगितलं ते करायला आपल्याला सुरुवात करायची असते. अशा पद्धतीने आपण ही पूजा मांडणी करू शकतात. आता ही पूजा मांडणी करून झाल्यानंतर आता दुपारी आपण जे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तशा पद्धतीने चौथा अध्याय वाचून आपल्याला 12:39 बरोबर आरती करायची आहे. तर मग तुम्ही सकाळी तुम्हाला आरती करावीशी वाटत असेल तर तुम्ही तेव्हाही करून घेऊ शकतात, परत दुपारी करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही ही पूजा मांडणी करू शकतात. आता हे झालं ज्यांनी वेगळी पूजा मांडली आहे त्यांच्यासाठी. ज्यांनी देवघरातच मूर्तीची स्थापना केली आहे त्यांनी कसं करावं, तर अगदी जसं काही आत्ता सांगितलं आहे सगळं काही तसंच करायचं आहे. फक्त मग आपण पूजा मांडणार नाही. देवघरामध्ये जशी मूर्ती आपण ठेवतो तशाच पद्धतीने ठेवून द्यायची, पण ज्या सेवा सांगितल्या त्या मात्र आपल्याला अशाच पद्धतीने ठेवायच्या आहे. गणपतीची मूर्ती ॲज it is जशी राहणार आहे देवघरात तशीच राहणार आहे, त्यामध्ये काहीही बदल करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आपण तिथेही करू शकतो. फक्त जो नारळ आहे तो आपल्याला स्वामींपुढे ठेवायचा आहे. एखाद्या तुम्ही पाटावर तो नारळ ठेवू शकतात. आता ह्या नारळाचं काय करावं, तर हा नारळ तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी एखाद्या केंद्रामध्ये तुम्ही म्हणजे स्वामींना तो अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितरित्या सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, तरी थोडासा मध्ये चुका झाल्या त्याबद्दल खरंच माफी मागते. फक्त दिवा आपल्याला सर्वप्रथम लावायचा, कपाळी अष्टगंध किंवा हळदी कुंकू ते सुरुवातीला लावून घ्यायचं, एवढं मात्र लक्षात घ्या. अशा पद्धतीने प्रसादाची गोष्ट झाली तर प्रसादाचाही आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. प्रसादामध्ये आपल्याला शक्यतो पिवळ्या रंगाचा वापर करायचा आहे, जसं की बेसन पिठाचे लाडू, पिवळ्या रंगाची मिठाई, अशा पद्धतीने आपण नैवेद्य देखील ठेवू शकतो. या व्यतिरिक्त ड्रायफ्रूट्स आहे, घरामध्ये आपण शिरा बनवू शकतो, भरपूर प्रकार आहे जे तुम्हाला बनवणं शक्य आहे ते तुम्ही आवर्जून करा, पण पिवळ्या रंगाचा वापर होणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, सगळ्या गोष्टी सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे, तरीही काही राहिलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही आवर्जून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही देखील पिवळ्या रंगाचा वापर आवर्जून करा. वस्त्र परिधान करताना पिवळ्याच रंगाचे वस्त्र परिधान करा. धन्यवाद.